नमस्कार, सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. दहशतवाद विरोधात केंद्र सरकारने ठोस कारवाई करावी या मागणीसाठी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हुतात्मा स्मारक येथे मोठ्या संख्येने नागरिक जमले होते. यावेळी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना आदरांजली अर्पण करण्यात आली. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर साहेब यांनी त्यांच्या भाषणात वक्तव्य केले की जनतेला केंद्र सरकारला सांगावं लागतंय की काहीतरी कारवाई करा. अनेक हल्ले झाले, अनेक जण दगावले, पण दहशतवाद काही थांबत नाही. केवळ श्रद्धांजली पुरेशी नाही, केंद्र सरकारने प्रत्यक्ष कृती केली पाहिजे, अशा जनभावना आहेत. पंतप्रधानांनी तिन्ही लष्कर प्रमुखांना बोलावून चर्चा केली, मात्र भाजप पक्ष स्तरावर किंवा केंद्र सरकारने कॅबिनेट स्तरावर कोणतीही बैठक घेतली नाही. वर्तमानपत्रातून केवळ एवढंच समजलं की लष्कराला हवी तशी कारवाई करा असे सांगण्यात आले, पण कोणताही कारवाई ठराविक प्रक्रिया आणि निर्णयातूनच होते. जग पाकिस्तानकडे एक आतंकवादी देश म्हणून पाहत आहे. आज निर्णय घेऊन मोदींनी इतिहासात आपले नाव अजरामर करण्याची संधी साधावी. लष्कर सज्ज आहे, पण निर्णय घेणारी कॅबिनेटची मानसिकता तयार होणे आवश्यक आहे, असे मत यावेळी मांडले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.